अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर येथे शेतकऱ्यांचं अन्नत्याग आंदोलन. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करीत दर्यापूर शहरातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत ओला दुष्काळ जाहीर होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार.
शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या चार मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही आंदोलन बसलो आहे. एक म्हणजे कापसाला बारा हजार रुपये कमीत कमी भाव मिळण्यात यावा. आज परिस्थिती अशी आहे दर्यापूर अंजनगाव तालुक्यातली की पराठीचे पेरे एक तर लेट झाले, अति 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 पावसामुळे पीक कोणतंच वाढून नाही राहिलं. पराठी आजही हितभराच्या वर आहे, तर साहजिकच तर पन्नास टक्के उत्पादन आजच घटलेलं आहे. सोयाबीनवर कुठं शेंगा आहेत कुठं नाही आहे अशी परिस्थिती आहे. आज बेचाळीसशे रुपये भावात रास्त रास्त मागणी अशी आहे की त्या बेचाळीसशे रुपये भावातून आज तीन हजार रुपयाची सोयाबीनची बॅग कास्तकाराला विकत घ्यावं लागते. तीन हजार रुपये सोंगायची आहे, हजार रुपये पेराई खर्च आहे, एक दोन त एक तणनाशक आहे, दोन त्याला खताचे पोते द्यावं लागू राहिले. या सतरा अठरा हजार रुपये त्याला खर्च आहे आणि इकडे पाच चौक वीस हजार रुप वीस हजार रुपये त्या शेतकऱ्याच्या पदरात सोयाबीन भेटून राहिलं. म्हणजे दोन हजार रुपयासाठी जर कास्तकार शेती करत असेल तर अर्थ काहीच नाही. शासन कुठं काही लक्ष देऊन नाही राहिलं. पीक विम्याचा विषय झाला, अजूनही कुठंच पीक विमा संदर्भात त्याच्या कंपनीचे माणसं फोन करतो तर फोन उचलत नाही, अशी शोकांतिका शेतकऱ्याची आहे. जी एस टीचा विषय जर पकडला तर सहाशे तीस रुपये आज डी ए पीवर जी एस टी लागू केलेली आहे. तर ह्या सगळ्या शासनाने अभ्यास करून शेतकऱ्याला न्याय द्यावा यासाठी आम्ही उपोषणाला बसलो.